नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संस्कृत सॉन्ग बाय Amol Mahajan या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक सुस्वागतम. एक कमेंट्स होती की सर, अव्ययावर प्रश्न कसे येतात? तर असे पाच प्रकारचे प्रश्न येतात. तर सर्वप्रथम प्रश्न आहे, गद्यांशामध्ये त्वांत अव्यय ओळखा आणि लिहा. अव्ययम चित्वा आणि लिखत म्हणजे ओळखा आणि लिहा. लेबेंत अव्यय अव्यय ओळखा आणि लिहा. हेत्वार्थक म्हणजे तुमंत अव्यय, याच्यामध्ये तुमंत अव्यय विचारला जातो, तो ओळखा आणि लिहा. हे तीन प्रश्न तर विद्यार्थ्याला कळतात, परंतु दोन प्रश्न अत्यंत भ्रमात्मक विद्यार्थी मित्रांना समजत नाही. तर बघा, गद्यांशामध्ये दोन पूर्वकाल वाचक अव्यय लिहितात. मग पूर्वकाल वाचकामध्ये अव्यय दोन आहेत, एक त्वांत आणि लेबेंत आहे. यांना पूर्वकाल वाचक अव्यय म्हणून म्हणतात. म्हणून दोन अव्यय, एक त्वांत अव्यय आणि एक तुमंत अव्यय, असे दोन दोन धड्याच्या पॅराग्राफमध्ये ओळखायचे आणि लिहायचे आहे. आणि दुसरा आहे गद्यांशामधून हेत्वार्थक, हेत्वार्थक म्हणजे तुमंत अव्यय असतो, ते ओळखून लिहायचे आहे. तर अशा प्रमाणे या प्रश्नांचे उत्तर होते. या प्रश्नांमधून कोणताही प्रश्न तुम्हाला बाहेर पडत नाही, हे पाचच प्रश्न पडतात. फक्त लक्षात घ्यायचं आहे, पूर्वकाल वाचक मध्ये दोन अव्यय येतात, एक त्वांत आणि लेबेंत, आणि हेत्वार्थक मध्ये एकच अव्यय येतो, त्याचं नाव आहे तुमंत अव्यय. अशाच प्रमाणे तुम्हाला हे समजायचं आहे आणि त्याचं उत्तर पॅराग्राफ मध्ये बघून अव्यय लिहायचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर अव्ययामध्ये ओळखा आणि लिहा अशा प्रमाणे याचे उत्तर येत असतात. तर पुन्हा भेटूया पुढच्या प्रश्नाच्या समाधानकारक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.